नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांचे नातू आणि आमदार रोहित पवार यांच्यासह शरद पवार गटाला मोठा धक्का बसला असून ईडीने आज अचानकपणे आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कारखान्यावरती छापेमारी केली असून तब्बल 6 ठिकाणी रोहित पवार यांच्या कारखाने आणि संपत्तीचा तपास सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीमध्ये झालेल्या बंडखोरीमुळे मूळ राष्ट्रवादी पक्षाचे अजित पवार आणि शरद पवाराचे दोन गट निर्माण झाले असून या दोन्ही गटामध्ये सत्ता संघर्ष हा सुरू झाला आहे. याच पार्श्वभूमीवरती अजित पवार गटात गेलेल्या नेत्यांवरती आरोप करत असताना शरद पवार गटाचे नेते आणि आमदार सातत्यानं अजित पवारांसह त्यांच्यासोबत गेलेले सगळेचे सगळे आमदार आणि नेते केवळ आणि केवळ ईडीच्या आणि सीबीआयच्या भीतीने तिकडे गेले आहेत. त्यांच्यावरती असणारे आरोप काढले जावेत एवढंच नाही तर त्यांच्यावरती कारवाई होऊ नये या एकाच कारणामुळे ते सरकारमध्ये सहभागी झाले असल्याचा आरोप सातत्यानं शरद पवार गटाच्या नेत्यांकडून करण्यात येत आहे. मात्र हे सर्व सुरू असताना यामध्येच आता अचानकपणे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांचे नातू आणि शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्या कारखान्यावरती ईडीने छापेमारी करण्यास सुरुवात केली असून तब्बल 6 ठिकाणी तपास सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.